शिंदखेडा नगरपंचायत भाजपच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नामनिर्देशन अर्ज दाखल आज शिंदखेडा नगरपंचायतसाठी भाजपच्या वतीने नगराध्यक्ष सर्वच नगरसेवकांचे प्रभागातून अर्ज दाखल करण्यात आले तत्पूर्वी भगव्या चौकापासून महाराष्ट्र राज्याचे पनवेल व राजशिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत हजारोंच्या संख्येने शहरातून भव्य रॅली काढण्यात आली सदर रॅलीमध्ये धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील भाजपा तालुकाध्यक्ष दीपक बागल मोतीलाल वाकडे जिल्हा सरचिटणीस डी एस गिरासे नगरपंचायत गटनेते रावसाहेब अनिल वानखडे माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील प्रकाश देसले उल्हास देशमुख मनोहर पाटील डॉक्टर रवींद्र देसले दीपक देसले माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम धनंजय मंगळे प्रवीण माळी शहराध्यक्ष संजय महाजन यासह माजी नगरसेवक प्रमुख पदाधिकारी यांची उपस्थिती होती यावेळी पदासाठी मावळत्या नगराध्यक्ष रजनीताई अनिल वानखेडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्याकडे अर्ज दाखल केला यांच्यासह सतरा प्रभागातून नगरसेवकासाठी अर्ज दाखल करण्यात आले भव्य शक्ती प्रदर्शन करीत ढोल ताशे यांच्या निनादात शहर दणाणून सोडले होते शहरातील हजारोंच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक ध्येय धोरणाच्या माध्यमातून शिंदखेडा नगरपंचायतीतील मागील काळात नगरपंचायतीचा विकास झालेला असून त्या विकासाच्या जोरावर नक्कीच शिंदखेडा नगरपंचायतीवर भाजपचाच झेंडा फडकेल असा विश्वास आमदार राम भदाणे यांनी यावेळी व्यक्त केला यादवराव सावंत शिंदखेडा आज शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या सर्वांचे नेते महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण राज्य शिष्टाचार मंत्री मान्य रामदास जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपंचायतीचा ना या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या सतराच्या सतरा जागांसाठी व नगराध्यक्ष पदासाठी आज इथं फॉर्म भरण्यात आला शिंदखेडा शहराच्या विकासासाठी शिंदखेडा सर शांततामय व सुंदर शहर करण्यासाठी परत एकदा भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि सतराच्या सतरा जागा शिंदखेडा नगरातील सर्वसामान्य नागरिक हे येणाऱ्या दोन डिसेंबरला निवडून देतील असा विश्वास या निमित्ताने आम्ही इथं सर्वजण व्यक्त करतो या फॉर्मभराच्या कार्यक्रमाला नगरपंचायतीतील सर्वसामान्य नागरिक फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं सहभागी झाले होते व सर्वांच्या मनामध्ये तोच संकल्प होता की या भारताचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांनी देशातल्या सर्वसामान्य लोकांचं विकासाचं जे स्वप्न बघितलं होतं ते गाव पातळीवर व नगरपंचायतीवर एक स्वप्न साकार करण्यासाठी परत एकदा नगरपंचायतीच्या या नागरिकांची सेवा करण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमाई या निशानेवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतील व भरभरून आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांना देतील असा विश्वास मला या निमित्ताने व्यक्त करतो धन्यवाद